नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण उडपी हॉटेलमध्ये इडली आणि डोशासोबत मिळणारी ओल्या नारळाची चटणी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता या स्वादिष्ट रेसिपीला सुरुवात करूया. ओल्या नारळाची चटणी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले मिक्सरच्या भांड्यात मी एक वाटी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. त्यासोबतच अर्धी वाटी आपल्याला यामध्ये डाळ्या घालायच्या आहेत. याला डाळवं देखील म्हटलं जातं. त्याचसोबत यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा मीठ घालायचं आहे. आता पाणी घालून याची मस्तपैकी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. आपली चटणी तयार झालेली आहे. आता त्यासाठी आपण झक्कास असा तडका तयार करूया. तडक्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला 2 चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 4 लाल मिरच्या आणि 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं तेलात घालायचे आहेत. आता हे सर्व आपल्याला एकदा व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे. आपला तडका तयार झालेला आहे. आता हा आपण चटणीवर घालूया. तर मित्रांनो, या ठिकाणी आपली झक्कास अशी ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. ओल्या नारळाची ही चटणी मेदूवडा, उत्तप्पा, इडली, डोसा यासोबत अप्रतिम लागते. तर मित्रांनो, तुम्ही देखील ही ओल्या नारळाची चटणी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.